नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत रवा बेसनचे लाडू. रवा बेसन न भाजताच आपण हे मऊसूत आणि दाणेदार लाडू बनवणार आहोत. सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढा रवा घेतला आहे. रवा बारीक असाच घ्यायचा आहे आपल्याला. तर रवा आता एका भांड्यात टाकून घेऊया आणि त्याच वाटीने बेसन मोजून घेतले. तर इथे एक वाटी एवढेच बेसन घेतले. आता बेसन रव्यात मिक्स करून घेऊया. तर एकसारखं हे मस्त असं मिक्स करायचं आहे. कुठेही बेसनाची गुठळी नाही राहिली पाहिजे, असं सर्व बाजूने रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता यात टाकूया साजूक तूप. तर पाववाटी एवढे साजूक तूप घेतले. सुरुवातीला मी 3 ते 4 चमचा एवढे तूप टाकून घेतले. नंतर अजून वाटलं तर एखाद चमचा नंतर टाकूया. तर आता सर्व तूप मिक्स करून घेतलं. तर आता याचा एक मूठ बांधून बघितली तर बांधली जात नाही आहे. तर पुन्हा अजून याच्यात 1 ते 2 चमचा एवढे साजूक तूप टाकूया. तर इथे मी पूर्ण पाववाटी साजूक तूप वापरून घेत आहे. आता मूठ बांधली जात आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे कणकीसारखं भिजून घेऊयात. तर सुरुवातीला थोडंच पाणी टाकून ओलं करून घ्यायचं. आता पुन्हा अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून कणकीसारखा याचा एक गोळा करून घ्यायचा. तर असं हे इथे भिजवून घेतलं घट्टसर. रवा आहे म्हणून पाणी लवकर शोषून घेतं. आता हे थोडंसं बाजूला ठेवूयात. गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यामध्ये साजूक तूप टाकले 1 चमचा भरून. आता मी इथे असे हे ड्रायफ्रूटचे काप करून घेतले. तुपात हे थोडेसे भाजून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. ड्रायफ्रूट भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण बेसन रव्याचे असे हे मुटके करून घेऊयात. तर आता हे सर्व मुटके तयार करून घेतले या पद्धतीने. आता हे मुटके मध्यम आचेवर तळायला घेऊयात. तर तेल मध्यम आचेवर गरम झाले. मध्यम असं तेल गरम झालं की यामध्ये एक एक करून हे मुटके सोडूया. मुटके आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहेत. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये. गॅस जर मोठा केला तर मुटके लवकर लालसर होतील आणि आतमधला रवा आहे तो थोडासा कच्चासर राहील. म्हणून मुटके आपल्याला मध्यम आचेवरच लालसर करून घ्यायचे आहे. तर आता मुटक्यांचा रंगही बदलला, तर तुम्ही पाहू शकता लालसर झाले. आता काढून घेऊयात. हे थोडेसे थंड झालेत की याला असे तुकड्यांमध्ये करून घ्यायचे. तर मी असे छोटे तुकडे केले. आता एका मिक्सरच्या भांड्यात हे सर्व तुकडे टाकून घेऊयात. जास्त असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये हे फिरवून घ्या मिक्सरला.
आता मी सुद्धा 2 बॅचमध्ये फिरवून घेतलं. तर हे पहा, असं मध्यमसर हे दळून घेतलं, जास्त बारीक हे दळायचं नाही आहे. तर मी असंही मिक्सरला फिरवून घेतलं. आता यासाठी मी साखर घेतली आहे. तर अर्धी वाटी एवढी साखर घेतली. ज्या वाटीने मी बेसन रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी साखरही घेतली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण अजून 1 ते 2 चमचा एवढं वाढवू शकता. आता कढईमध्ये मी साखर टाकून घेतली, थोडीशी पसरवून घेतली. आता यामध्ये टाकूया पाववाटी एवढं पाणी किंवा साखर बुडेल एवढं पाणी टाकूया. गॅस मात्र मी अजूनही पेटवला नाही आहे. तर आता गॅस पेटवू आणि लो आचेवर आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. तर गॅस आपण कुठेही मोठा किंवा मध्यम आचेवर करायचा नाही. आपण साखर वितळेपर्यंत सुद्धा गॅस मोठा केला तर पाक पुढे जातो आणि एक तारच्या ऐवजी 2 तारी पाक होतो. तर अजूनही साखर वितळलेली नाहीये. आता गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी हे खदखद असं उकळू द्यायचं आहे. तर आता हे थोडंसं उकळलं आहे. आता आपण पाक चेक करूया. तुम्ही हाताने नका चेक करून पाहू, एखाद्या प्लेटमध्ये उलथाण्याचा थेंब टाका आणि मग नंतर चेक करा. तर आपल्या उलथाण्यावरून थेंबही अजून उशिराने पडत आहे. आता हाताने दाखवते जवळून, तर तुम्ही पाहू शकता आता एक तार होते, हे पहा. तर या पद्धतीनेच आपल्याला पाक करायचा आहे. आता हा पाक झाल्यानंतर यामध्ये टाकूया बेसन रव्याचा चुरमा. गॅस मी बंद केला होता मगाशीच, जेव्हा आपण तार चेक केली तेव्हाच गॅस मी बंद केला आणि मग नंतर हा चुरमा टाकला. आता आपल्याला हा सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. आता यात टाकूया ड्रायफ्रूट, मिक्स करूया. आता जरी तुम्हाला हे थोडंसं पातळसर दिसत असेल पण अर्ध्या ते पाऊण तासांनी हे जेव्हा सेट होईल तेव्हा एकदम मस्त रव्याचा एकन एक कणा मोकमोकळा होईल. आता आपण हे तासासाठी झाकून ठेवूयात. तर मी दर 5-5 मिनिटांनी हे चेक करत होती. तर मी उलथण्याने असं मोकळा करून घेतला आणि आता तुम्ही पाहू शकता एकदा पुन्हा मिक्स करूया आणि सर्व खालच्या बाजूने सुद्धा उलटपालट करून घेऊया. कढईला थोडंसं चिकटल्यासारखं होतं म्हणून मोकमोकळा करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता एकन एक रव्याचा आणि बेसनाचा दाणा मोकळा मोकळा झाला आहे, हे पहा. आणि फार मौसूत असं हे रवा आणि बेसनाचा चुरमा झाला आहे. तर आता हे लाडूसाठी एकदम परफेक्ट आहे. आपण आता याचे लाडू वळूयात. तर तुम्ही पाहू शकता पटपट असे हे लाडू वळले जातात. तुम्ही या लाडूंमध्ये एखाद 2 चमचा साखरेचं प्रमाणही वाढवू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झाला. आता यावर लावूया पिस्त्याचे काप.
आणि पुन्हा याला थोडंसं शायनिंग येण्यासाठी हातावर गोलसर असं फिरवून घेऊयात. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊसूत आणि गोल गरगरीत लाडू तयार झाला आहे. हे पहा, आता दुसराही लाडू वळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे पटपट लाडू वळले जातात. तर याच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते आहे. पाक जर जास्त पुढे गेला तर काय करायचं, कुकरमध्ये पाणी घ्यायचं, त्यावर जाळी ठेवायची आणि कुकरच्या डब्यामध्ये हे लाडूंचे मिश्रण टाकायचे आणि एखाद मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. कुकरची शिटी मात्र करायची नाही, फक्त झाकण बंद करून एखाद मिनिटासाठी, अर्ध्या ते एक मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. तरीही हे लाडू मस्त असे वळले जातात आणि मऊसूत असं रवा बेसनाचं मिश्रण होतं, चवीतसुद्धा काहीही फरक पडत नाही. तर मस्त असे हे गोल गरगरीत आणि मऊसूत असे लाडू तयार आहेत. तर एक लाडू तुम्हाला मी इथे तोडून दाखवते. तुम्हाला जर पाक करायचा नसेल तर तुम्ही पिठी साखर चुरमा करून त्यामध्येही अर्ध्या प्रमाणात टाकू शकता आणि लाडू वळून घेऊ शकता. तर हे पहा, रवा बेसनचा एक एक कणा मऊसूत असा झाला आहे. तर मस्त असा हाताने चुरल्या जात आहे. तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो आणि खायलाही मस्त असा लागतो. तर लाडूंची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.